कोण होणार Maharashtra चा नवा मुख्यमंत्री? Maharashtra च्या मुख्यमंत्रीपदावर कोण विराजमान होणार याची चर्चा नेहमीच रंगत असते. राज्याच्या राजकीय पटलावर अनेक नेते आहेत ज्यांनी आपल्या कार्याने लोकांच्या मनात जागा निर्माण केली आहे. या नेत्याच्या कार्याची ओळख करून देत त्यांच्या संभवतेवर विचार करूया. Devendra fadanvis. भाजपचे ज्येष्ठ नेते Devendra fadanvis यांनी दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस दरम्यान मुख्यमंत्रीपद सांभाळले. त्यांच्या कार्यकाळात विकास कामांना चालना मिळाली. विशेषतः मुंबई नागपूर समृद्धी महामार्गाची उभारणी केली. त्यांनी राज्याच्या जलयुक्त शिवार योजना आणि पाणी व्यवस्थापन आणि पाणी व्यवस्थापनासाठी महत्त्वाची कामे केली. त्यानंतर आहेत akhanath shinde. Shiv Sena नेते akhanath shinde यांची लोकप्रियता वाढत आहे. त्यांनी सार्वजनिक बांधकाम मंत्री म्हणून अनेक प्रकल्पांना गती दिली. मुंबई मेट्रो प्रकल्पामध्ये त्यांची कार्याची स्तुती केली जाते. त्यानंतर त्यांनी मुख्यमंत्रीपदही भूषवलेले आहे. सध्याला तेच मुख्यमंत्री आहेत. मनोज जरांगे. मराठ्यांना आरक्षण मिळावे यासाठी झडना झटणारे संघर्षशील आणि संघर्षमय नेतृत्वामुळे ते लोकांच्या मनामध्ये स्थान मिळवून आहेत. त्यानंतर आहेत छगन भुजबळ. राष्ट्रवादी काँग्रेसचे छगन भुजबळ हे अनुभवी नेते आहेत. त्यांनी उपमुख्यमंत्रीपद आणि गृहमंत्रीपद सांभाळले आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली बांधकाम आणि गृह विभागाच्या अनेक सुधारणा झाल्या आहेत. अजिंक्य ठाकरे. शिवसेनेचे अजिंक्य ठाकरे हे युवा नेते आहेत. त्यांनी आपल्या सामाजिक कार्याने लोकांच्या मनात जागा निर्माण केली आहे. पर्यावरण आणि स्वच्छता यावर त्यांचे विशेष लक्ष आहे. नंतर त्यांचे वडील uddhav thakarey. शिवसेना पक्षप्रमुख uddhav thakarey हे राज्याचे माजी मुख्यमंत्री आहेत. त्यांच्या कार्यकाळात त्यांनी मराठा आरक्षण आणि जंगल आणि कोकणातील विकासावर लक्ष केंद्रित केले. Supriya sule. राष्ट्रवादी काँग्रेसच्या Supriya sule या खासदार आहेत. त्यांनी महिला सक्षमीकरण, शिक्षण आणि आरोग्य सेवावर महत्त्वाचे काम केले आहे. त्यांच्या नेतृत्वामुळे त्यांना लोकांना मोठा पाठिंबा मिळाला आहे. Rohit pawar. हा, राष्ट्रवादी काँग्रेसचे Rohit pawar हे युवा नेते आहेत. त्यांच्या कार्यामुळे राज्यात ग्रामीण विकासाला गती मिळाली आहे. त्यांनी शेतकऱ्यांच्या समस्या सोडवण्यासाठी विशेष प्रयत्न केले आहेत. त्यानंतर आहेत pankajatai munde. भाजपच्या pankajatai munde या महिला नेते आहेत. त्यांच्या कार्यामुळे महिला सक्षमीकरण, शिक्षण आणि ग्रामीण विकासावर भर देण्यात आला आहे. त्यानंतर आहे राज ठाकरे. मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे हे राज्यातील लोकप्रिय नेते आहेत. त्यांच्या नेतृत्वाखाली त्यांनी विविध सामाजिक आणि सांस्कृतिक प्रश्नावर आवाज उठवला आहे.
त्यानंतर नंबर लागू शकतो nitin gadkari. भाजपचे nitin gadkari हे केंद्रीय मंत्री आहेत. त्यांनी रस्ते आणि महामार्गाच्या विकासात मोठे योगदान दिले आहे. त्यांच्या का कार्यामुळे राज्यातील पायाभूत सुविधा सुधारल्या आहेत. त्यानंतर Sanjay rauth. शिवसेनेचे Sanjay rauth हे राज्यातील ज्येष्ठ नेते आहेत. त्यांनी पत्रकारिता आणि राजकारणात महत्त्वपूर्ण भूमिका बजावली आहे. त्यांच्या भाषणामुळे ते नेहमीच चर्चेत राहतात. आता निष्कर्ष, Maharashtra च्या मुख्यमंत्री पदावर कोण बसणार हे निश्चित सांगणे कठीण आहे. प्रत्येक नेत्याचे कार्य आणि योगदान महत्त्वाचे आहे. येणाऱ्या काळात कोणता नेता जनतेला विश्वास जिंकून मुख्यमंत्री बनेल हे पाहणे औत्सुक्याचे ठरेल. धन्यवाद मित्र हो.